तर मंडळींनो, सकाळच्या 7 वाजता स्वागत असा तुमचा आणखीन एका नवीन व्हिडिओत. मस्तपैकी आंघोळ वगैरे करून तयारी करून घेतलंय. तयारी करून झाली तसं सकाळच्या फ्रेश वातावरणाचा आनंद घेत घरातून बाहेर पडलंय आणि आमच्या गावच्या श्रीदेव चौगुलेश्वराचं दर्शन घेऊन देवळात गेलंय. देवाक पाया पडान झाला तसो लगेच बँजोसाठी लागणारी बॅटरी आणूक म्हणान आरोंद्याक जाऊक सुटलंय. मंडळींनो, आज आमच्या चिंतामणी बँजो ग्रुपला एकाच दिवशी दोन लग्नाची ऑर्डर वाजवची होते. पहिली होती ती आमच्याच गावातली होती आणि दुसरी ऑर्डर ही वेंगुर्ल्या गावातली होती. आणि म्हणूनच मी एक नाही तर दोन बॅटरी सोबत घेतलंय आणि पहिलो आमच्या गावातल्या नवऱ्याच्या घराकडे इलय. आणलेली बॅटरी पटकन गावाक होई म्हणून हडेन थडेन खंय ठेवच्यापेक्षा बँजोचा सामान जिकडे ठेवलेला होता थंयच बॅटरी पण नेऊन ठेवलंय. आता जावचा होता वेंगुर्ल्याक. दोन ऑर्डरसाठी आम्ही दोन ग्रुप केलेले होते, तर मी होते वेंगुर्ल्याच्या ऑर्डरला. नाईट ड्युटी केल्यामुळे हेका सकाळी उठा उशीर झालेलो आणि बॅटरी ठेवच्यासाठी तर मी इलेलोच होतं. तसो हेका उचललंय आणि डायरेक्ट शिरोड्यात नाश्तो करूक थांबलंय. गरमागरम मिसळपाव खाली आणि सगळेजण वेंगुर्ल्याक जाऊक सुटलो. आणि व्हिडिओ मोठो जातलो म्हणून ह्या व्हिडिओचे मी दोन भाग केलंय असं. तर भेटूया आता पुढच्या भागात.